नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्रजी फडणवीस यांनी, उपमुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी शपथ घेताच पेठवडगाव नगरपालिका चौकात भाजपाच्या वतीने फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. त्यानंतर बाजारपेठेमध्ये बुंदी वाटून आनंद साजरा केला. यावेळी हातकणंगले तालुका भाजपा अध्यक्ष अमरसिंह पाटील, जिल्हाध्यक्ष भाजपा अल्पसंख्याक मोर्चा तय्यब कुरेशी, वडगाव शहराध्यक्ष जगन्नाथ माने, ज्येष्ठ नेते विजय शहा, तालुका उपाध्यक्ष धनंजय गोंदकर, जिल्हा उपाध्यक्ष महिला मोर्चा सुरेखा सूर्यवंशी, सुप्रिया पाटील, तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक महिला मोर्चा बानू नदाफ, तालुका अध्यक्ष युवा मोर्चा विश्वास माने, तालुका अध्यक्ष अल्पसंख्याक मोर्चा सलीम मुलानी, संतोष ताईंगडे, सागर भोसले, डॉक्टर अभय यादव, राजेंद्र जाधव, प्रज्योत शहा, राजू बुरुड, दिनेश सनगर, राजू मिठारी, रघुनाथ पिसे, वडगाव युवा मार मोर्चा शहराध्यक्ष विकास कांबळे, पियुष शहा, रणजित पाटील, संजय पाटील, विशाल दोरकर, सुनील लाड, निलेश कांबळे, अजय मोरे, विशाल सनगर, संजय पवार, जगदीश महादार आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
भारत माता की जय! धर्म की जय! श्री राम की जय! सीता मैया की जय! जय श्री राम, जय हनुमान।